उद्यापासून संपूर्ण देशभर आणि विशेषतः आपल्या राज्यामध्ये गणेशोत्सवाच्या उत्सवाला मोठ्या प्रमाणामध्ये सुरुवात होणार आहे. खरं तर सार्वजनिक गणेशोत्सव लोकमान्य टिळक यांनी या सार्वजनिक गणेशोत्सवामागची संकल्पना मांडली. त्यामागे राष्ट्रीय एकात्मता असेल, सामाजिक सलोखा असेल, हा त्या सार्वजनिक उपक्रमांच्या माध्यमातून राबवला जावा ही त्यामागची त्यांची संकल्पना होती. परंतु अलीकडे दुर्दैवानं हा जो सार्वजनिक गणेशोत्सव जो आपण साजरा करतो यामध्ये प्रदूषणाच्या बाबतीमध्ये आपण मंडळी लक्ष देत नाही. त्यामुळं या उत्सव साजरा करत असताना मग प्लास्टिकचा वापर असेल, काही पर्यावरणाचा ऱ्हास करण्याच्या संदर्भामध्ये काही गोष्टी आपण त्या निमित्तानं राबवत असतो. खरं तर पर्यावरण, जागतिक पर्यावरण राखणं हे तुमचं माझं सगळ्यांचं कर्तव्य आहे. कारण पर्यावरणाच्या हानीमुळं आज आपण बघतोय की अचानक कुठं अतिवृष्टी होते, कुठं ढगफुटी होते, काही ठिकाणी दुष्काळ पडतो आणि मग अशा पद्धतीनं निसर्गाची अवकृपा ही आपल्यावर होत असते. त्यामुळं हा सार्वजनिक गणेशोत्सव साजरा मंडळ म्हणजे हा उत्सव साजरा करत असताना आपण काही गोष्टींचं भान राखणं हे खूप जरुरी आहे. त्या दृष्टीनं आता महाराष्ट्र राज्य सरकारनं पर्यावरण पूरक गणेशोत्सव साजरा करण्याची संकल्पना या निमित्तानं आपल्या राज्यासमोर ठेवलेली आहे आणि या संकल्पनेला आपण सगळ्यांनी पाठबळ द्यावं. कारण शेवट राज्य सरकार विचार करत असताना यामागे पर्यावरणाचा आणि एकूणच या सगळ्या गोष्टींचा विचार करत असतं. हा गणेशोत्सव साजरा करत असताना आपण शक्यतो प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्ती असतील किंवा मातीच्या मूर्ती आपण त्या ठिकाणी अधिकाधिक बनवाव्यात आणि प्लास्टर ऑफ पॅरिस किंवा अन्य मूर्ती ह्या आपण शक्यतो बसवू नयेत. गणपतीचं विसर्जन सुद्धा करत असताना आपण जे सार्वजनिक स्रोत आहेत, म्हणजे उदाहरणार्थ आपल्या नद्या असतील, ओढे असतील, त्याचबरोबर सार्वजनिक आपल्या विहिरी असतील, या ठिकाणी जर आपण गणपतीचं विसर्जन केलं तर निश्चितपणानं पर्यावरणाला या निमित्तानं धोका उद्भवतो. त्यामुळं जिथं मानवनिर्मित तलाव केले किंवा गणपतीच्या मूर्तींचं दान करणं याकडं आपण सगळ्यांनी अधिकचं लक्ष दिलं पाहिजे. आता जिल्हा परिषदेनेही आणि विशेषतः आमच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी या संदर्भामध्ये प्रत्येक गावचे सरपंच असतील, ग्रामपंचायतीचे आमच्या सदस्य असतील, त्याचबरोबर ग्रामसेवक असतील, अंगणवाडी आमच्या सेविका असतील, आशा सेविका असतील, यांना या निमित्तानं आव्हान केलेलं आहे. आणि मी त्या मंडळींना आणि विशेषतः जी गणपतीची मंडळ आहेत, सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ, त्यांना या निमित्तानं मीही आवाहन करू इच्छितो की आपण आपल्या मूर्ती ह्या विसर्जन सार्वजनिक ठिकाणी करू नयेत आणि अधिकाधिक आपण या जिल्हा परिषदेच्या उपक्रमाला सहकार्य करावं. या देशाचे एक कर्तव्यदक्ष नागरिक म्हणून ही आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे आणि ती जबाबदारी आपण या गणेशोत्सवाच्या निमित्तानं पार पाडावी ही आग्रहाची आणि कळकळीची विनंती मी या निमित्तानं करतो.